आज खऱ्या अर्थानं आपण पाहिलं की जी आता इलेक्ट्रॉनिक बॉन्डचा जो विषय या ठिकाणी उपस्थित झालेला आहे, जे मैं खाऊंगा नहीं ना खाने नहीं दूंगा, हा नारा देणारे मोदीजी आता कुठे गेले? आता का चूप आहेत? आता आरोप नाही आहे. माननीय सुप्रीम कोर्टाने ज्या पद्धतीनं स्टेट बँकेला जे आदेश दिले आणि हे पैसे कोणी कोणी दिले त्याचं आपण उघडकीस केले पाहिजे. तरी अजून माननीय सुप्रीम कोर्टाचा आदेश सुद्धा ते पाळत करण्याचा नंबरासहित पाठवा असं पुन्हा आदेश माननीय सुप्रीम कोर्टाला द्यावा लागला. आणि ज्या पद्धतीनं ते डिबेट झालं माननीय सुप्रीम कोर्टामध्ये, तुम्ही बघा त्यांचे सरकारकडून हरीश साल्वे डिबेट करत होते, म्हणजे त्यांना अक्षरशः माननीय सुप्रीम कोर्टाने एक प्रकारची फटकार लावली की तुम्ही जे काही सरकारच्या वतीनं मांडताय त्याला तथ्य काय आहे? हे जे तुम्हाला पैसे मिळाले ते कोणाकडून आलेले आहेत हे आपल्या देशाच्या लोकांना जाणून घेण्याचा अधिकार त्यांचा आहे. आणि अखेरी जे लपलेलं त्यांचं जे पाप होतं ते आता उघडकीस आलेलं आहे.